जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. आपण निघालो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत लुटीच्या इतिहासावर. पहिल्या भागात आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा हजार मावळे आणि काही सरदार घेऊन सुरत लुटीला निघाले. की आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर अंदाजे किती लूट मारली. जर की तुम्ही पहिला भाग पाहिला नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती नक्कीच पहा, ज्या कारण तुम्हाला ह्याच्या आधीचा इतिहास माहिती पडेल. चला तर मित्रांनो, चालू करूया सुरत लुटीचा दुसरा भाग. जर की तुम्हाला महाराजांबद्दल अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, ज्या कारण त्यांना पण सुरत लुटीचा इतिहास समजेल. मित्रांनो, जिकडनं सुरत लुटीच्या आपण पहिल्या भागातच जिथं स्टॉप केलेलं तिथं महाराज असे म्हणत होते की तुम्हाला तीन लाख घ्या आणि आम्हाला सय्यद बेगचा वाडा लुटू द्या. यातले दोघेही गोष्टी न कराल तर मी स्वतः तुमच्यावर चालून येऊन तुमच्यातल्या एकूण एक माणसाचा कत्तल करेन. या त्यांच्या निरोपात त्यांनी असा जबाब केला की यातली कोणतीही गोष्ट आम्ही करायला तयार नाही, तुम्ही आमच्यावर वाटेल तेव्हा चालून या. चला तर मित्रांनो, इकडनं परत स्टार्ट करूया ह्याच्यानंतरचा इतिहास. असा विचार त्यांच्या मनात आला नसता तर त्यांना शे दोनशे इंग्रजांचा समाचार घेण्याची मुळीच कठीण गेले नसते. दुसरे असेही म्हणाव्यास हरकत नाही की ह्या इंग्रज व्यापाऱ्यांना होतो होईना आपण होऊन त्रास देऊ नये असे महाराजांना वाटत. याचे एक उदाहरण इथं देतो. महाराज सुरत शहरात शिरले तेव्हा अँटनी स्मिथ नावाचा ईस्ट इंडिया कंपनीचा एक नोकर डच लोकांच्या जहाजातून उतरून किनाऱ्यावर येत होता. त्याला महाराजांच्या लोकांनी पकडून कैद केलं. हा इंग्रज गृहस्थ मराठ्यांच्या छावणीत तीन दिवस इतर कैद्यांबरोबर बंद होता. तिसऱ्या दिवशी त्याचा एक हात छाटण्याचा हुकूम महाराजांनी केला. तेव्हा तो हिंदुस्थानी भाषेत म्हणाला, माझा हात छाटण्याऐवजी शरीर कापा. त्यावरून त्याच्या डोक्याची टोपी काढली. त्याचे उघडे डोके पाहताच तो इंग्रज आहे असे ओळखून महाराजांनी त्याला मारू नका म्हणून सांगितले आणि त्याला ऑक्झेंडन यांनी त्याला उलट निरोप देऊन पाठवले नाही. हा इंग्रज गृहस्थानाने महाराजांच्या छावणीत घडणारा सगळा प्रकार प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत होता. तो म्हणतो की महाराज एका तंबूत बसत आणि पकडून आणलेल्या ज्या माणसांवर असा आरोप होई की यांनी द्रव्य लपून ठेवले आहे, दाखवत नाही, त्यांचे हात किंवा डोके तोडण्यात हुकूम भरभर देत असत. या शहराची लूट चालवली असता महाराजांनी सर्वच लोकांना आपले उग्र स्वरूप दाखवले नाही असे एक दोन गोष्टीवरनं दिसून येत. एक अशी गोष्ट की सुरतेस यावेळी रेव्हरेंड फादर आम्ब्रोज या नावाचा एक कॅपुशियन पदरी राहत असे. त्याचे घर कोणी दाखवले असता महाराजांनी त्याच्यावर हल्ला केला नाही. त्यावेळी ते असे म्हणाले की हे पदरी लोक पवित्र आचरणाचे असतात, त्यांस उपद्रव्य देणे बरोबर नाही.
दुसरी गोष्ट अशी की त्याच शहर मोहनदास पारख या नावाचा एक डाच लोकांचा दलाल होता. हा चांगला नीतिमान असून तो मोठा धैर्यशील होता. या काही वर्षापूर्वी मरण पावला असून त्याचे काही कुटुंब मागे होते. त्याच्या घरी पुष्कळ संपत्ती आहे अशा लोकांनी महाराजांस सांगितले. परंतु त्या सत्पुरुषाची कीर्ती महाराजांस वेदत झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या घरात बिलकुल हात लावला नाही. याप्रमाणे सुरत शहर लुटून झाल्यावर सगळी लूट धोकट्यात भरून त्या घोड्यावर लादून महाराजांस राजगडावर सुरक्षित येऊन पोचले. त्यांस अटकाव करण्याचे धैर्य कोणत्याही मुघल सरदारास झाले नाही. या मोहिमेत मिळालेल्या मालाचा हिशोब करून पाहता साडेआठ कोटी होनीची रक्कम झाली असे म्हणतात. या मोहिमेत मुघलांची व इतर सावकारांची पुष्कळ घोडी आणली होती. त्यांच्या डाव्या टिरीवर चोकडीचे डाग देऊन खूण केली व तेवढ्या घोड्यांची नवी पागा केली. सुरत शहर लुटून आल्यावर त्यांनी औरंगजेब अशा आशयाचे पात्र पाठवले की तुझा मामा शाहिस्तेखान याला मी शासन केले. तुझ्या सुरत शहराची सूरत बिघडून टाकली. त्याच्यावर तुझा हक्क नाही. दक्षिणेवरील तुझा हक्क नाही. ती निजाम सरकाराची असून त्या सरकाराचा मी वजीर आहे. या पात्रास त्या बादशहाकडून काहीही एक उत्तर आले नाही. असे सांगतात की इनायत खानाने महाराजांच्या दग्याने खून करण्याचा घाट घालून एका इसमान सालोख्यांचे बोलणे करण्याचा मिशने पाठवून त्याचा खून करावयास सांगितला. ह्या इसमाने महाराजांकडे जाऊन सुभेदाराकडच्या तहाच्या काही अटी सांगितले. ते ऐकून महाराजांस त्यास म्हटले, तुझा धनी बायकोसारखा किल्ल्यात लपून बसला आहे. त्याच्यासारखे आम्ही बायको आहेत का की त्याच्या असल्या अटी आम्ही मान्य कराव्या? त्यावरून तो माणूस म्हणाला, आम्ही काही बायको नाही, तुम्हास आणखी काही सांगावयाचे आहेत. असे बोलून तो लपून आणलेला खंजीर चटकन बाहेर काढून महाराजांच्या उरात खुपसायला धावला. त्याच्याबरोबर महाराजांजवळ नागवी तलवार घेऊन एक शिलेदार उभा होता. त्याने त्यांचा तो खंजीर धरलेला हात छाटून टाकला. तरी तो पुढे सरसावला असल्याकारणाने त्याच्या तुटलेल्या हाताचा महाराजांवर असा जोराचा आघात झाला की ते व तो असे दोघेही जमिनीवर पडले. इतक्यात महाराजांनी वर उठून त्यास त्या क्रूर कृत्यापासून परावृत्त केला. महाराज सुरत शहर परत सोडून गेल्यावर सात आठ दिवसांनी मुघलांचे सैन्य तिथे येऊन दाखल झाले. तोपर्यंत महाराज परत येतील या धक्क्याने शहरातून पळून गेलेले लोक परत आले नव्हते. आता हळूहळू लोक परत येऊ लागले. इनायत खान किल्ल्यात लपून राहिला होता. तो शहरात आला तेव्हा लोकांनी त्याला शी थू केली व त्याला शेणमार केला. इंग्रज व्यापाऱ्यांनी ह्यावेळी चांगलीच मधुमक्खी दाखवली वरून सर ऑक्झेंडन याचे सगळे लोक तारीफ करू लागले. असे सांगतात की इंग्रज लोकांच्या धैर्यशालीपणामुळे त्यांचा वखारीच्या आसपासचा शहर बराच भाग छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून सुटला. मुघल सेनापती शहरात आला तेव्हा सर ऑक्झेंडन त्याच्या भेटीला गेला आणि त्याच्या पुढे आपल्या हाताची बंदूक ठेवून म्हणाला, मी हे माझ्या हाताचे शस्त्र आता खाली ठेवले आहे. आता ह्या शहराचे रक्षण करण्याचे तुमच्याकडे आहे. तो सेनापती त्याची वाखाणणी करून म्हणाला, तुम्हाला शिरपाव व घोडा देऊन तुमच्या कमरेला तलवार बांधून तुमचे गौरव करणे मला उचित आहे. तो म्हणाला, हा जमानिमा योद्धेला उचित आहे. मी काही योद्धा नाही, आम्ही व्यापारी आहो. आमच्या व्यापाराला तुमच्या बादशहाकडून सलाम मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. औरंगजेब सुरतीस व्यापाऱ्यांचे हे भयंकर नुकसान झाले याबद्दल आपली सहानुभूती त्यांना सर्वांना आयात मालावर एक वर्षापर्यंत जकात माफ करून प्रकट केली आणि इंग्रज व डच व्यापाऱ्यांना मधुमक्खी दाखवल्यावरून त्यांच्या मालावर एक टक्का जकात माफ केली. ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापाऱ्यांनी सर ऑक्झेंडन यांस या शौर्याच्या कामगिरीबद्दल एक सुवर्णपदक दिले. छत्रपती शिवाजी महाराज सुरतहून परत आल्यावर शहाजीराजे मरण पावल्याची अंतात शोकजनक वार्ता महाराजांस कळली. त्यामुळे त्यांचे काही दिवस दुःखात व पित्याच्या अवददेह करण्यात गेले. यावेळी महाराज सिंहगडावर होते. सर्व विधी आटपल्यावर ते पुन्हा रायगडावर गेले. तिथे राहून आपल्या एकंदरी कारभाराचे व निरनिराळ्या खात्याचे सुव्यवस्था त्यांनी लावली. यावेळी महाराज अमर स्वतः होते, तरी त्यांच्या लोकांचा मुघलांच्या मुलखात सारखा धुमाकूळ सुरू होता. नेताजी पालकर आपल्या स्वारानिशी वर्षाचे आठ महिने मुलुखगिरी करून वर्षाकाळाच्या आरंभी पुष्कळ लूट घेऊन परत येत असे. महाराजांचे आरमारही स्वस्त राहिले नव्हते. समुद्रातून जाणाऱ्या येणाऱ्या व्यापाऱ्यांची तत्व लुटून किंवा धरून आणण्याचा क्रम त्यांच्या सर्व काळात चालू होता. मुघलांची जहाजे मेकप जाणाऱ्या यात्रेकरूंना घेऊन जात, ती पकडून श्रीमंत यात्रेकरूंकडून ते दंड घेत असत. खुद्द महाराजांनी नंतर लवकरच अहमदनगरवर हल्ला करून तेथील पेठ लूट व औरंगाबादपर्यंतचा मुलूख पूर्ण लुटून उद्ध्वस्त केला. याप्रमाणे महाराज इथं गुंतले आहेत असे पाहून पन्हाळ्यावर विजापूर सरकाराचे दोन सरदार होते. त्यांनी महाराजांशी झालेला तह मांडून कोकणपट्टी परत घेण्याचा मोठा जोराचा प्रयत्न केला. कित्येक ठाणे त्यांनी सर केले. ही त्यांची धामधूम कानी येताच महाराज अतिवेगाने ह्या प्रांतात येऊन दाखल झाले. इतक्या वेगाने ते ह्या मुलखात पोचतील असे त्या सरदारास वाटले नव्हते. त्यांनी त्या सरदाराशी सामना करून त्यांचा पराभव केला व त्यांच्या हजारो सैन्याची कतल उडवली. जवळजवळ सहा हजार लोक ह्या युद्धात समरभूमीवर पतन पावले. असा कारवार व विजापूर येथील इंग्रज व्यापाऱ्यांचा लेख आहे. नोव्हेंबर सन सोळाशे चौसष्ट विजापूरकरांच्या सरदारास व सांगितल्याप्रमाणे पुरा पराभव करून ते पुन्हा सिंहगडावर आले. कारण जुन्नर येथील मुघलांची सैन्याची छावणी होती. तिथे आणखी लोक औरंगाबादहून रवाना होऊन ते महाराजांच्या ताब्यातील ठाण्यावर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत असे वर्तमान महाराजांच्या कानी आले होते. महाराज पुन्हा सिंहगडवर येऊन दाखल झाले.
अशी हालचाल आपली बंद केली. याप्रमाणे मोगल जागेच्या जागी स्वस्त बसले पाहून महाराजांनी आपले काही स्वार कृष्णा नदीच्या दक्षिणेस विजापूरकरांच्या मुलखात लुटालूट करावयास रवाना केली. असे सांगतात की महाराजांच्या तीनशे घोडस्वारींनी सोळाशे चौसष्टच्या डिसेंबर महिन्यात हुबली शहरावर घाला घालून ते तिथेच लुटले. शहरातले लोक पळून गेले. मराठे शहर लुटून परत गेल्यावर कित्येक दिवस ते पुन्हा स्वस्तांनी आले नाहीत. या शहराची लूट करवयास रुसमत मानाच्या लोकांनी मराठ्यांस मदत केली असा इंग्रज व्यापाऱ्यांचा त्यावेळी लेख आहे. हुबलीशिवाय आणखी बरेच शहर महाराजांच्या लोकांनी लुटले. हा असा त्यास तिकडून शहदेहून इकडून त्या शहराची बसेलोर वगैरे धनाढ्य शहर स्वतः लुटण्याचा बेत त्यांनी केला. सरकाराची बारसी लोक वगैरे धनाढ्य शहराची स्वतः जाऊन लुटायचा बेत केला. ठरवून मालवणात सिंधुदुर्गपाशी आपले मोठे आरमार महाराजांनी सज्ज करवण्यास लावले. हा आपला बेत आदगी गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी बाहेर अशी बातमी पसरली की मुघलांच्या जुन्नर येथील छावणीवर हल्ला करण्याचा तयारीने आपण चाललो आहो. अशी गुलकवणी दाखवून ते एकेएकी मालवणास पत्त झाले आणि जहाजात बसून गोव्यावरून बार्शी लोक शहरात गेले. जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे धन्यवाद बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत मोहिमेचा या लास्टपर्यंत व्हिडिओ पाहतात आहे. लवकरच भेटूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजून एका इतिहासावर. तवसर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अजून महाराजांचा इतिहास पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.